पावसाळ्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कांदा भजी ही तयार करतातच. आज आपण जशी गाड्यावरती मिळतात ना त्याच पद्धतीने घरामध्ये कुरकुरीत तेवढीच क्रिस्पी, त्यामध्ये एक मसाला असा मिक्स करणार आहे, त्यामुळे त्याचा वास अगदी सगळीकडे दरवळणार आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी अशी कांदा भजी लागणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कांदा भजी बनवण्यासाठी इथं आपण काय केलेलं आहे, 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि चिरताना कांदा बघा आपल्याला भज्यासाठी ना असा लांबता चिरून घ्यायचा आहे, त्यामुळे भजी छान अशी बनतात. चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर काय करायचं, पूर्ण कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स केलं म्हणजे कांद्याला ना पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला असं कांद्यामध्ये मिक्स करून कांदा आपण 15 मिनिट तसाच ठेवून देणार आहे. तोपर्यंत आता त्यामध्ये घालण्यासाठी आपण इथं थोडा अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. त्याला ना आपण आता बेलण्याने असं जाडसर वाटून घेणार आहे. असं जाडसर वाटून घेतलं म्हणजे काय होतं, भजी खाताना त्याला एक छान अशी चव येते. आणि बडीशेप थोडीशी भज्यामध्ये का घालायची, तर भजी तळताना खूप छान वास पण येतो आणि चवीला पण भजी खूप छान लागतात, त्यामुळे भज्यामध्ये थोडीशी बडीशेप ही वाटून घालायची. आणि इथं आपण 3-4 ना मिरच्या घेतलेल्या आहेत. 3-4 मिरच्यासुद्धा आपण अशा जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. जाडसर वाटल्यामुळे पण छान अशी चव येते भज्यांना. 15 मिनिट एवढा ना आपण कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे कांद्याला पण पाणी सुटलेलं आहे. असं पाणी चांगलं सुटू द्यायचं आणि नंतरच मग त्यामध्ये आता आपण पीठ मिक्स करून घेणार आहे. त्यासाठी आपण इथं 2 चमचे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे आपण बेसनचं पीठ वापरणार आहे. नंतर आपण जे जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालून घेतलं. नंतर आपण थोडीशी मिरचीही घालून घेतलेली आहे, थोडीशी हळद आणि जाडसर अशी आपण कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे, तीही घालून घ्यायची. थोडंसं चिमटभर आपण सोडाही घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपण पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला फक्त पिठामध्येच ना कांदा ना मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढं कांद्याला पाणी सुटलेलं आहे ना त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे भजी चवीलाही छान लागतात आणि कुरकुरीत अशी तयार होतात, त्यामुळे आपण तेवढ्यातच पीठ मिक्स केलेलं आहे. इथं भजी तळण्यासाठी तेलही गरम करून त्यामध्ये अशी आपण भजी सोडून घेणार आहे.
भजी सोडताना बघा जशी मी सोडलेत ना त्याच पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. आणि आपण पहिल्यांदा तेल कडकडीत असं गरम करून घेतलं आणि नंतर भजी सोडल्यानंतर काय करायचं, आपल्याला गॅसची फ्लेम ना लो टू मीडियममध्ये ठेवायची. त्यामुळे भजी ना आतून कुरकुरीत तेवढीच क्रिस्पी अशी तळल्या जातात. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम मात्र ना लो टू मीडियममध्येच ठेवून भजी ना एका साईडने तळून घेतलेले आहे. आता आपण झारेने ना साईड पलटवून घेणार आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला तशीच तळून घ्यायची आहेत. साईड पलटवल्यानंतर सुद्धा आपण 2-3 मिनिट दुसऱ्या साईडने पण ना भजी तशीच तळून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होतं, छान असा ना भज्याला पण कलर येतो. बघा इथं बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने ना आपण सर्व भजी तयार करून घेणार आहे. इथं सर्व भजी अशीच तयार करून घेतलेली आहे. तेवढीच ती खाताना कुरकुरीत तेवढीच क्रिस्पी लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.